अध्यक्ष, गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज 3 जानेवारी अर्थात क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन. तो आपण आज बालिका दिन म्हणून देखील साजरा करतो. लक्षात घ्या, सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे यांच्या पोटी झाला. त्यांच्या आईचं नाव लक्ष्मीबाई होतं. सावित्रीबाई ह्या बालपणापासूनच प्रचंड म्हणजे अतिशय हुशार, चाणक्य आणि प्रेमळ स्वभावाच्या होत्या, दयाळू होत्या. सावित्रीबाईंचा विवाह 1840मध्ये समाजक्रांतीचे महानायक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यानंतर महात्मा फुलेंनी सावित्रीबाईंना लिहायला आणि वाचायला शिकवले स्वतः. आणि त्यानंतर 1 जानेवारी 1848ला भारतातील मुलींची पहिली शाळा महात्मा फुलेंनी सुरू केली. आता आपल्याला हे म्हणायला फार सोपं वाटते की सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंनी मुलींची पहिली शाळा काढली आणि मुलींना शिकवलं, परंतु त्या काळात हे काम मोठं धाडसाचं होतं, कारण एवढं सोपं नव्हतं. आज ज्या पद्धतीनं मुली शाळेत येतात, शिकतात, बसतात, नव्हे तर पुरुष प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर एक पाऊल पुढेच आहे. तर जे हे उपकार पहिल्यांदा कोणाचे असतील तर ते सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचे आहेत. हे उपकार आपण विसरता कामा नये. अहो, ज्या वेळेला सावित्रीबाई मुलींना शिकवायला शाळेच्या रस्त्याने जात होत्या त्या वेळेला समाजातील कंटक त्यांच्यावर दगड, शेण, चिखल मारून फेकत होते. का? का तर ही मुलगीला शिकवत आहे, धर्मभ्रष्ट करत आहे. मुलगी शिकली तर समाजाची प्रगती होणार नाही, पुरुष सत्तेवर वर्चस्व हे करेल, अशी समाजाची धारणा होती. नव्हे तर मुलगी शिकली तर ती जे शिकली त्या शिक्षणाच्या त्या अक्षराच्या अळ्या व्हायच्या आणि तिच्या नवऱ्याच्या ताटात पडायच्या, अशी समजूत त्या काळामध्ये होती. आणि मी आणखी काय उदाहरणं देतो ज्यावरून म्हणजे आपल्याला समजेल की स्त्री शिक्षण ही त्या काळात असाधारण गोष्ट होती, सामान्य गोष्ट नव्हती मुलींना शिकवणं. कारण भारतामध्ये स्त्री शिक्षणाचा पहिला बळी गेलाय. काय? स्त्री शिक्षणाचा पहिला बळी गेला. महात्मा फुलेंचे सहकारी डॉक्टर विश्राम घोले यांनी आपल्या मुलीला शाळेमध्ये घातले की आपल्या मुलीला आपण शिकवलं पाहिजे. ज्याप्रमाणे महात्मा फुलेंनी मुलींना मुलींची पहिली शाळा खोलली, तर विश्राम घोलेंनी सुद्धा आपल्या मुलीला शाळेमध्ये घातले. मात्र घरातील काही वरिष्ठ लोकांना हे पटलं नाही. घरातील काही वरिष्ठ लोकांना हे पटलं नाही. घरातील काही वरिष्ठ लोकांनी, महिलांनी काय केलं माहिती आहे? त्या चिमुकलीला, विश्राम घोलेंची जी मुलगी आहे तिचं नाव काशीबाई होतं. लाडान तिला काय म्हणत जात? बाहुली.
लाडान तिला बावली म्हणायचे. त्या बावलीला घरी शाळेतून आल्यानंतर लाडू दिला, लाडू, आणि त्या लाडवामध्ये बारीक कुटून काच काच बारीक कुटून त्या लाडवामध्ये तिला खायला दिला. त्या चिमुकलीला तो लाडू खाल्ल्यानंतर रक्तस्राव झाला आणि रक्तस्राव झाला त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे ही एवढी क्रूर प्रथा कदाचित कुठल्याच देशात इतिहासात कधीच घडलेली नसावी. स्त्री शिक्षणाचा बळी गेला. आज ज्या ह्या माऊली पोरी शाळेमध्ये येतात, शिकतात, हे उपकार खरोखर सावित्रीबाई फुलेंचे आणि महात्मा फुलेंचे पहिल्यांदा आहे. इथल्या शोषितांचे, वंचितांचे, दलितांचे, महिलांचे मुक्तीचे दार पहिल्यांदा कोणी ठोठावले असतील, पहिल्यांदा जर कोणी ठोठावले असतील तर ते फुले दाम्पत्याने ठोठावले, इतर कोणीच नाही. 19व्या शतकात अनेक समाजसुधारक होऊन गेले, अनेक. परंतु तुम्हाला माहित असेल संपूर्ण देशभरात आजही महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंची ख्याती आहे. का? कारण ते बोलले तसे केले, नुसते बोलले नाही. आमच्या तुकाराम महाराजांचा सुंदर अभंग आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पदकमले. जो बोलतो तसा करतो तोच जगात वंदनीय ठरतो. सावित्रीबाईंचं सुंदर एक सुंदर काव्य आहे, वाचे उच्चारी तैसी क्रिया करी तीच नर नारी पूजनीय. आणि म्हणून आज हे सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले आजही आपल्याला वंदनीय आहेत, असतील आणि सदैव राहतील. लक्षात घ्या, नुसते स्त्रियांचेच मुक्तीदाते नव्हते तर या देशातला शोषित, वंचित, बहुजन, दलितांचे सुद्धा उद्धार करते, पहिले उद्धार करते. 19 मे 1852 रोजी महात्मा फुलेंनी अस्पृश्यांची भारतातील पहिली शाळा उघडली आणि तोच दिवस मला वाटतं दलितांच्या मुक्तीचा पहिला दिवस. कारण ज्ञानाच्या प्रक्रियेतून मुक्तीला सुरुवात होते, ज्ञानाच्याच प्रक्रियेतून मुक्तीला सुरुवात होते हे महात्मा फुलेंनी अगदी चांगलं ओळखलं. त्यांनी समाजाचा पहिल्यांदा अभ्यास केला की समाजातील बहुजनांच्या, स्त्रियांच्या, दलितांच्या, शोषितांच्या, वंचितांच्या नेमकं गुलामगिरीचं कारण काय, तर त्यांनी 1883 मध्ये ग्रंथ लिहिला. कोणता? शेतकऱ्यांचा आसूड. शेतकऱ्यांचा पहिले नेते, शेतकऱ्यांचे पहिले नेते महात्मा ज्योतिबा फुले. पण कदाचित शेतकऱ्यांना त्याची जाणीव नसावी. शेतकऱ्याचा आसूड या ग्रंथामध्ये महात्मा फुलेंनी ते गुलामगिरीचं म्हणजे नेमकं कारण काय ते सांगितलं. तर विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून इथल्या शोषितांचा, वंचितांचा, बहुजनांचा, स्त्रियांचा उद्धार करायचा असेल तर आधी यांच्या हातात ज्ञानाची तलवार दिली पाहिजे. म्हणून त्या उद्देशाने महात्मा फुलेंनी पहिली मुलींची शाळा काढली आणि 19 मे 1852ला अस्पृश्यांची देशातली पहिली शाळा काढली.
एवढंच नव्हे तर लक्षात घ्या, त्या काळात जर आपण अस्पृश्यांच्या स्थितीचा जर आढावा घेतला थोडक्यात, तर अस्पृश्यांना सार्वजनिक रस्त्यावर चालण्याचा अधिकार नव्हता. एखाद्या अस्पृश्याची सावली जरी एखाद्या सवर्णावरती पडली तरी त्याला त्याचा विटाळ व्हायचा. म्हणजे एवढा भयावह काळ होता त्या काळात. आणखी लक्षात घ्या, अस्पृश्यांना सार्वजनिक तळे, विहिरी, पानवटे, पाणलोट अशा ठिकाणी अस्पृश्यांना पाणी भरण्यास मज्जाव होता, बंदी होती. का? तर अस्पृश्यांनी एखाद्या हौदाला स्पर्श केला तर हौद अपवित्र होईल, तो बाटेल आणि त्यामुळे सवर्णांना त्याचा विटाळ होईल. ज्या वेळेला लक्षात घ्या, 1827 मध्ये महात्मा डॉक्टर बाबासाहेब फुलेंनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा सत्याग्रह केला चवदार तळ्याचा. त्यावेळेला ते तळं अस्पृश्यांनी बाटवलं, महारांनी बाटवलं म्हणून गावात बोंब उडाली होती आणि अस्पृश्यांनी तळं बाटवलं म्हणून गोमूत्राने तळं पवित्र करण्यात आलं, साफ करण्यात आलं. आणि म्हणून मग बाबासाहेबांनी म्हटलं होतं की इथं माणसाच्या स्पर्शाने माणसाला विटाळ होतो, इथं माणसाच्या स्पर्शाने माणसाला विटाळ होतो आणि जनावराच्या मूत्राने पवित्र होतो. हे भाषा आपल्याला तेवढी जहाल वाटते आणि ती होती, कारण त्या काळामध्ये त्यांनी तो अन्याय अत्याचार सहन केला, त्याच्याशी संघर्ष केला आणि इथल्या शोषितांना वंचितांना न्याय मिळवून दिला. तर मला मूळ मुद्द्यावर यायचं की 1868 मध्ये पुण्यामध्ये प्रचंड दुष्काळ पडला होता. पुण्यातच नव्हे तर एकूण एकंदर भारतामध्ये समजा 19व्या शतकामध्ये प्रचंड दुष्काळ पडले होते 1868 मध्ये. पुण्याची गोष्ट आहे. आता ज्या वेळेस अस्पृश्यांना सार्वजनिक ठिकाणी पाणी भरण्याचा अधिकार नव्हता त्यावेळेला प्रचंड दुष्काळ पडेल. भर दुपारी एक अस्पृश्याची माय माऊली सवर्णाच्या दारी जाते आणि पाण्यासाठी केविलवाणी विनवणी करते, मागणी करते, भिक्षा मागते. म्हणजे पाण्यासाठी माणसाला इथे भीक मागायला लागलं. एवढी दुर्दैवी घटना कदाचित जगाच्या पाठीवर कुठंच घडलेली नसावी, कुठंच नाही. तर अशा काळामध्ये या परिस्थितीचं वर्णन जेव्हा एक माऊली, अस्पृश्य माऊली एका सवर्णाच्या घरी पाण्यासाठी जाते तेव्हा तो जो प्रसंग आहे त्या प्रसंगाचं वर्णन महाकवी वामनदादा कर्डकांनी आपल्या गीतामध्ये केलेलं आहे. त्याचे थोडक्यात एखादं कडवं तुम्हाला ऐकवतो. त्यात ते सवर्ण दलित माय माऊली म्हणते, अगं मी लई नाही मागत भरग, माझं युलस गाळ ग, अगं मी लई नाही मागत भरग, माझं युलस गाळ ग, पाणी वाळ ग माय, पाणी वाळ ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. अग हा काळ कशाचा काळ, जातीच विणलय जाळ. हा काळ कशाचा काळ, जातीच विणलय जाळ. पाण्याच्या घोटासाठी तळमळतय माझं बाळ. पाण्याच्या घोटासाठी तळमळतय माझं बाळ. अग भरून काढ तू एक पोहरा, अग भरून काढ तू एक पोहरा, दुरूनच मला तू वाढ ग. पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. गाईला हिरवा चारा, गवताचा मोठा भारा. गाईला हिरवा चारा, गवताचा मोठा भारा. जळणाचा लाकूड फाटा, जळणाचा लाकूड फाटा, मी आणून देईन तुला, मी आणून देईन तुला. अग करीन सार काम तुझं मी झाडीन वाळ ग. ओ करीन सार काम तुझं मी झाडीन वाळ ग. पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. साऱ्यांच्या पडले पाया, आली न कुणाला माया. साऱ्यांच्या पडले पाया, आली न कुणाला माया. पाण्याच्या घोटासाठी, पाण्याच्या घोटासाठी तळमळती माझी काया, तळमळती माझी काया. अग पाज मारा पाणी, अग पाज मारा पाणी, अन मग डोळे फाळ ग. पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. खरं तर अशी परिस्थिती त्या काळामध्ये होती. अशा परिस्थितीमध्ये महात्मा फुलेंनी स्वतःच्या दारात घरची हौद आणि विहीर अस्पृश्यांसाठी खुली केली होती. कुणालाच अस्पृश्यांच्या या केविलवाण्या परिस्थितीची कीव आली नाही, दया आली नाही, करुणा आली नाही. एकमेव महात्मा फुले होते ज्यांना ती अस्पृश्यांची हाक ऐकू आली. आणखी एक त्यावरच कवी म्हणतात, पुण्यात एका दुपारी, पुण्यात एका दुपारी ती हाक आली कानी. पुण्यात एका दुपारी ती हाक आली कानी. जोहार माय बापा, पाणी पाजा पाणी.
अंतकरण जाणता, अंतकरण जाणता महात्माला धावुनी, पाजल रे त्यान मागा महाराला पाणी, पाजल रे त्यान मागा महाराला पाणी. खरं तर त्या काळामध्ये अस्पृश्यांचे मी सांगितलं तुम्हाला की अस्पृश्यांचे पहिले उद्धारकर्ते हे महात्मा ज्योतिबा फुलेच आहेत, ज्या शंकाच नाही. एवढंच नव्हे तर अस्पृश्यांसाठी 1873 मध्ये महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि त्या सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून त्यांनी 1873 मध्ये अस्पृश्यता निवारणाचा जाहीरनामा काढला. अस्पृश्यता निवारणाचा जाहीरनामा काढला म्हणजे एवढं महान कार्य त्यांचं खरोखर आहे आणि ते मान्य केलंच पाहिजे. आणि त्यानंतर आणखी काही मुद्दे सांगतो. आता 1873चा विषय निघाला म्हणून सांगतो. 1873 मध्येच महात्मा फुलेंनी गुलामगिरी नावाचा ग्रंथ लिहिला. कोणता ग्रंथ लिहिला? गुलामगिरी. तर ते गुलामगिरी म्हणजे भारतीय समाजावरती, बहुजनांवरती, अस्पृश्यांवरती आणि स्त्रियांवरती जी इथल्या वर्णव्यवस्थेने, धर्मव्यवस्थेने, समाजव्यवस्थेने गुलामगिरी लादली होती, त्या गुलामगिरी कशा पद्धतीने लादली गेली याचा इतिहास महात्मा फुलेंनी तपशीलवारपणे आपल्या गुलामगिरी या पुस्तकात मांडलेला आहे. आपण ते पुस्तक वाचलं पाहिजे. दुर्दैव आहे की आपण ते पुस्तक म्हणजे वाचत नाही. तर गुलामगिरी म्हणजे नेमकं काय? गुलामगिरीचा अर्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. काय गुलामगिरी म्हणजे? केवळ पराधीनता म्हणजे गुलामगिरी नाही, तर गुलामगिरी म्हणजे काय? नीट लक्ष देऊन ऐका. गुलामगिरी म्हणजे काय की ज्या समाजस्थितीत काही लोकांना त्यांच्या वर्तणुकीचे नियंत्रण करणारी प्रयोजने ही दुसऱ्यापासून स्वीकारण्यास भाग पाडले जाते. काय म्हटलं मी? ज्या समाजस्थितीत काही लोकांना आपल्या वर्तणुकीचे नियंत्रण करणारी प्रयोजने ही दुसऱ्यापासून स्वीकारण्यास भाग पाडले जाते, अशी समाजस्थिती म्हणजे गुलामगिरी. तर ही गुलामगिरी त्या काळात अस्पृश्यांवर होती, बहुजनांवर होती, स्त्रियांवर होती. तर आता गुलामगिरी विषय निघाला म्हणून सांगतो. ज्या वेळेला एक रिपोर्टर महिला एका म्हाताराकडे जाते आणि काही प्रश्न विचारायला लागते, तेव्हा तो म्हातारा म्हणतो, आधी कुंकू लावणे नंतर तुझ्याशी बोलतो, आधी कुंकू लावणे नंतर तुझ्याशी बोलतो. याचा अर्थ काय? स्त्रियांनी कसं वागावं आजही पुरुष सत्ता तिला सांगत आहे, तू अशीच वाग, तुला स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार नाही. हे कोण सांगतं माहिती आहे? याला सुद्धा धार्मिक पाठबळ आहे, धार्मिक ग्रंथांचं पाठबळ आहे. मनुस्मृती नावाचा ग्रंथ, नाव प्रत्येकाने ऐकलं असेल ना, मनुस्मृती नावाचा ग्रंथ आहे. त्या मनुस्मृतीमध्ये एक श्लोक आहे, न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती. काय? न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती, स्त्रीला स्वातंत्र्याचा अधिकार नाही. तेव्हा आपण विचार करू शकतो की मग जेव्हा आजही पुरुष जर सांगत असतील स्त्रीला तू अशी नाही अशीच वाग, तर मग ती स्त्री आज स्वतंत्र आहे का? प्रत्येकाने विचार केला पाहिजे आपण, आहे का स्वतंत्र? बिलकुल नाही. आपल्याला वाटत असलं आज ह्या मुली एवढ्या सहजपणे शाळेत येतात, शिकतात, हे उपकार त्या माय माऊलीचे आहेत, महात्मा फुलेंचे आहेत. कदाचित ते जर नसते तर आज काय अवस्था होती याचा आपण विचार करू शकत नाही. आणि त्यानंतर लक्षात घ्या, आणखी एक मुद्दा सांगतो की 1897 मध्ये प्लेगचा संसर्गजन्य रोग महाराष्ट्रामध्ये आला होता. त्यावेळेला सावित्रीबाई फुलेंनी कॅम्प सुरू केला होता, जे प्लेगग्रस्त रोगी होते त्यांच्या उपचारासाठी. तेव्हा एका अस्पृश्य मुलाला, दलित मुलाला आपल्या खांद्यावरती कॅम्पमध्ये घेऊन जात असताना सावित्रीबाईंना त्याला असलेल्या त्या प्लेगची लागण झाली आणि सावित्रीबाईसुद्धा समाजसेवा करता करता शहीद झाल्या. आणि हे इतिहासातली कदाचित पहिली घटना असावी की एखादी स्त्री ही समाजसेवा करता करता शहीद झाली. त्यामुळे त्यांचं कार्य आज, म्हणून ते आपल्यासाठी आजही महान आहे. उगाच त्यांच्या नावाचा गवगवा होत नाही. जे लोक संघर्ष करतात त्यांचं इतिहासामध्ये नाव होत असतं. त्यानंतर खरं तर आता बोलायला खूप काही आहे, परंतु आता जास्त वेळ न घेता मी छोटीशी लिहिलेली कविता, ढोबळ मानाने लिहिलेली कविता महात्मा फुलेंवरती ती तुमच्यासमोर सादर करतो. ज्ञानबंदी ती उठवून खुली केली विद्यादार, ज्ञानबंदी ती उठवून खुली केली विद्यादार, माझ्या ज्योतिबान केला दीन दुबळ्यांचा उद्धार, माझ्या ज्योतिबान केला दीन दुबळ्यांचा उद्धार. सत्य धर्म शिकवला वाट सत्याची दाखवली, सत्य धर्म शिकवला वाट सत्याची दाखवली, साऊ ज्योती मुळच आज मुलगी शिकली, आज मुलगी शिकली. आला संघर्ष वाट्याला, आला संघर्ष वाट्याला, नाही सरला माघार, माझ्या ज्योतिबान केला दीन दुबळ्यांचा उद्धार. किती छेडली ती विधवा नाही आली कुणा किव, किती छेडली ती विधवा नाही आली कुणा किव, आला महात्मा धावुनी वाचवला तिचा जीव, वाचवला तिचा जीव.
मणका रूढीचा मोडला, मणका रूढीचा मोडला, जगण्याला दिला आधार. माझ्या ज्योतिबान केला दीन दुबळ्यांचा उद्धार. माझ्या ज्योतिबान केला दीन दुबळ्यांचा उद्धार. तहानलेल्या जीवा पाणी त्यांनीच पाजले, तहानलेल्या जीवा पाणी त्यांनीच पाजले. बहिष्कृत समाजाला हौद विहीर खुले केले, हौद विहीर खुले केले. करुणेचा हो सागर तोच महात्मा थोर, करुणेचा हो सागर तोच महात्मा थोर. माझ्या ज्योतिबान केला दीन दुबळ्यांचा उद्धार. माझ्या ज्योतिबान केला दीन दुबळ्यांचा उद्धार. विद्येविन गेली मती सांगे महात्मा ज्योती, विद्येविना गेली मती सांगे महात्मा ज्योती. ज्योतिबानीच शिकवली सत्य न्यायाची नीती, सत्य न्यायाची नीती. धन्य धन्य तो ज्योतिबा, धन्य धन्य तो ज्योतिबा, मानवतेचा दिला विचार. माझ्या ज्योतिबान केला दीन दुबळ्यांचा उद्धार. माझ्या ज्योतिबान केला दीन दुबळ्यांचा उद्धार. धन्यवाद.